ईडीच्या कारवाईला घाबरून अजित पवार यांनी शरद पवार यांच्याशी बंड करून भाजपशी हातमिळवणी केली असा आरोप होत असतो. अजितदादांनी हा निर्णय घेऊन तब्बल आठ महिने उलटलेत, तरीही त्यांच्या भूमिकेवर आजही शंका व्यक्त केली जाते. त्यांच्यावर दगाबाजीचे आरोप केले जात आहेत, त्यातून त्यांची प्रतिमा जनतेत मलिन होतीये. या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी आपल्या बंडानंतर तब्बल आठ महिन्यांनी जनतेला उद्देशून एक भावनिक पत्र लिहिलंय. त्यात त्यांनी काकांच्या पाठीत खंजीर खुपसला नसल्याचा खुलासा केलाय. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून मी राजकीय जीवनात खऱ्या अर्थानं वाटचाल करतोय. मला राजकारणात कोणी आणलं, कोणी मंत्रिपद दिलं, कोणी संधी दिली याबाबत अनेकदा चर्चा झाली. खरं तर मला राजकारणात संधी अपघातानेच मिळाली. त्या काळी राज्यस्तरावर नेतृत्वासाठी एका युवकाची आवश्यकता होती, त्यामुळं कुटुंबीय म्हणून मला ती संधी मिळाली. त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी रात्रीचा दिवस केला, कष्ट आणि परिश्रम केले. इतर सर्व जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करून समाजकारणासाठी स्वतःला वाहून घेतलं. तीन दशकांहून अधिक काळ हा प्रवास सुरू आहे. फक्त संधी मिळून चालणार नव्हतं, तर त्याचा लोकांसाठी आणि लोकांच्या कामासाठी कसा उपयोग करता येईल यावर माझा कायम भर राहिला. काही काळ सत्ताधारी तर काही काळ विरोधक म्हणून मी दिवस पाहिले. सत्तेत असताना असलेल्या कामाचा वेग आणि विरोधक असताना रखडलेली कामं दोन्हीचा अनुभव घेतला. जर लोकप्रतिनिधी म्हणून काम करायचं असेल तर त्याला सत्तेची जोड हवी, ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही. विचारधारा, ध्येय धोरणं यांच्याशी कोणतीही तडजोड न करता विकास कामं वेगाने मार्गी लावावीत याच उद्देशानं वेगळी भूमिका घेतली. यात कुणाचाही अवमान करणं, कुणाचीही भावना दुखवणं, कुणालाही दगा देणं किंवा पाठीत खंजीर खुपसणं असा कोणताही उद्देश अजिबातच नव्हता वा कधीच नसेलही. कायमच वडीलधाऱ्यांविषयी आदराची भावना, समवयस्कांना सोबत घेऊन जाणं आणि युवकांना विविध ठिकाणी संधी देण्याचं काम माझ्याकडून होत आलंय. आजही मी फक्त भूमिका घेतलीय. सत्ता असेल तर मतदारसंघांसह राज्यातील सर्वच विकास कामं वेगानं मार्गी लागतील ही स्वच्छ भूमिका आहे. यात कुणाचाही अनादर करण्याचा अजिबातच हेतू नव्हता व नसेलही. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांच्या नेतृत्वाखाली या देशाचा जो विकास होतोय तो मला महत्त्वाचा वाटला. कणखर नेतृत्व आणि योग्य निर्णय प्रक्रिया हे त्यांचे गुण मला भावले. माझी आणि त्यांची कार्यप्रणाली मिळती जुळतीये. कामावर आमचं जास्त प्रेम आहे. त्यांच्या समवेत माझ्या भविष्यातील विकासाच्या ज्या योजना आहेत त्या अधिक प्रभावीपणे प्रत्यक्षात उतरवणं शक्य होईल असं मला वाटल्यानं मी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. या राज्याला विकासात अग्रेसर कसं करता येईल या उद्देशानं मी ही भूमिका स्वीकारली आहे. मी सत्तेत आल्यानंतर विकासास आलेली गती आपण अनुभवली असेल. या सगळ्यानंतर बारामतीकरांच्या नावानं एक निनावी पत्र सध्या सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होतंय. या पत्रात नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात.
अजितदादा पवारांनी हे प्रकरण विनाकारण भावभावकीच्या तालावर आणून ठेवलंय. पवारांच्या घरात शेतकरी कामगार पक्षाचं राजकारण होतं. स्वर्गीय शारदाबाई पवार या त्यावेळच्या लोकल बोर्डाच्या मेंबर म्हणून निवडून आल्या होत्या. नंतर आप्पासाहेब पवार आपले बंधू शरद पवार यांच्यासोबत शेकापचं काम करू लागले. पण शरद पवारांचा ओढा काँग्रेसकडे होता. याच पक्षात ते पुढे पुढे जात राहिले आणि आप्पासाहेबांनी शेतीकडे मोर्चा वळवला. पुढची पिढी जेव्हा तयार होत होती तेव्हा स्वर्गीय अनंतरावांचा मुलगा अजित आणि आप्पासाहेबांचा मुलगा राजेंद्र यांच्यापैकी कुणाला राजकारणात पाठवायचं यावर विचार होत होता. तेव्हा दोन्ही भावांनी अनंतरावांच्या मुलासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून राजेंद्र पवारांची क्षमता असून देखील अजित पवारांना पुढं केलं गेलं. दोघांनीही त्यांना वेळोवेळी सांभाळून देखील घेतलं. तेव्हा राजेंद्र पवारांनी बंड केलं नाही. पुढचा इतिहास माहीतच आहे. पण तिसऱ्या पिढीत जेव्हा पार्थ किंवा रोहित अशी निवड करायची ठरली तेव्हा आप्पासाहेबांचा थेट वारसदार म्हणून रोहितची निवड करून अप्रत्यक्षपणे राजेंद्र पवारांना न्याय देण्यात आला. तिथपासून खरा जळफळाट सुरू झाला होता. सुप्रिया सुळे यांची कार्याध्यक्षपदी निवड झाल्यानंतर धाराशिवच्या काड्या पेटल्या आणि तोफांना बत्त्या लागल्या. म्हणूनच सामान्य बारामतीकरांची ही भूमिका आहे की वाजवा तुतारी गाडा गद्दारी, एक बारामतीकर.